खासदार राहुल गांधी यांनी कन्याकुमारी ते काश्मीर आणि मणिपूर ते Mumbai अशी दहा हजार किलोमीटरची पदयात्रा काढून देशभरातील वातावरण बदलले. या पदयात्रेत जनतेने ज्या समस्या राहुल गांधी यांच्याकडे मांडल्या त्याच्याच आधारावर काँग्रेसचा जाहीरनामा, न्यायपत्र बनवले होते. जनतेने पदयात्रा आणि काँग्रेसच्या न्यायपत्रावर मोठा विश्वास दाखवत काँग्रेस उमेदवारांना विजयी केले, असे MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी म्हटले आहे.
काँग्रेस पक्षाने राज्यात लोकसभेच्या सतरा जागा लढवून तेरा जागांवर दैदिप्यमान यश मिळवले आहे. काँग्रेसच्या या यशानंतर काँग्रेस मुख्यालय टिळक भवन या ठिकाणी नाना पटोले यांची कार्यकर्त्यांनी लाडूतुला केली. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना पटोले म्हणाले की भारतीय जनता पक्षाच्या तानाशाही सरकारला जनता कंटाळली होती. लोकशाही आणि संविधानाला पायदळी तुडवत दहा वर्ष अत्याचारी सरकार चालवले, याचा जनतेत मोठा राग होता. म्हणूनच जनतेने काँग्रेस इंडिया आघाडीला मोठा जनाधार दिलाय. MAHARASHTRA त काँग्रेस पक्ष दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत एक जागेवर विजयी झाला होता. यावेळी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तेरा जागा मिळाल्या असून या विजयात काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची मेहनत आणि परिश्रम यांचे देखील मोठे योगदान आहे. विधानसभा निवडणुकीत देखील महाविकास आघाडी लोकसभेपेक्षा चांगली कामगिरी करून भाजपा प्रणित महायुती सरकारचा पराभव करेल असा विश्वास देखील नाना पटोले यांनी व्यक्त केला आहे. N T V news Marathi, Mumbai.